सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. हवामान विभागाकडून राज्याला सावधानतेचा इशारा. राज्यात आजपासून वादळी वाऱ्यासह तुफान पावसाचा अंदाज. नऊ जूनपर्यंत I am डीचे तीव्र इशारे. राज्यात कसं राहणार हवामान पाहूया सविस्तर. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. अरबी समुद्रात तयार झालेल्या चक्राकार वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. राज्यात सहा ते नऊ जुलै या दरम्यान वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर तसेच मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी राहील. आज तळ कोकणापासून संपूर्ण किनारपट्टी भागात पावसाचे ऑरेंज अलर्ट आहेत. मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरावर जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र व मराठवाड्यात अनेक ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. हवामान विभागाने पुढील नऊ तारखेपर्यंतचा अंदाज वर्तवला आहे. प्रादेशिक हवामान केंद्र व पृथ्वी मंत्रालयाने एकत्रितपणे जाहीर केलेल्या ताज्या हवामान अंदाजानुसार सहा जुलै ते नऊ जुलै या दरम्यान महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा इशारा देण्यात आला आहे. अरबी समुद्रात तयार झालेल्या चक्राकार वाऱ्यांमुळे पश्चिम बंगाल व आजूबाजूच्या परिसरात कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. याचा परिणाम महाराष्ट्रावरही होणार असून कोकण, मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्यात पुढील तीन दिवस वादळी वाऱ्याच्या पावसाची हजेरी राहणार आहे. यावेळी पंचेचाळीस ते पंचावन्न किलोमीटर वेगाने वारे वाहतील. रविवार व सोमवार म्हणजेच सहा व सात जुलै या दिवशी पुणे घाटमाथ्यावर जोरदार रेड अलर्ट देण्यात आला आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र व विदर्भात पुढील तीन दिवस पावसाचा जोर वाढणार आहे. दिनांक सहा जुलै रोजी पुणे घाटमाथ्यावर रेड अलर्ट देण्यात आला असून मुंबई वगळता संपूर्ण कोकण किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच कोल्हापूर, सातारा, नाशिकच्या घाटमाथ्यावरही तुफान पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तसेच बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच दिनांक सात जुलै रोजी पुणे घाटमाथ्यावर रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.
यामध्ये रत्नागिरी, रायगड, भंडारा, गोंदिया, नाशिक व साताऱ्याचा घाटमाथा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच दिनांक आठ जुलै रोजी रत्नागिरी, गोंदिया व सातारा या घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच रायगड, सिंधुदुर्ग, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि कोल्हापूर तसेच पुणे घाटमाथ्यावर पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. नऊ जुलै रोजी तळकोकणासह पुढे सातारा व कोल्हापूर घाटमाथ्यावरील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून नागपूर, भंडारा व गोंदिया या जिल्ह्यांचाही त्यात समावेश आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.